नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आमच्याकडे गेली 3 ते 4 दिवस झालं सलग पाऊस चालू आहे. पावसाळ्यामध्ये गरमागरम काहीतरी खाण्याची सर्वांची खूप इच्छा असते. रोजची पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हा गरमागरम पोटभरीचा पारंपरिक पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, सर्वांना खूप आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 20 ते 25 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. 8 ते 10 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून बारीक त्याचे काप करून घेतले आणि ह्या मीडियम तिखट मिरच्या आहेत. 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून पाणी न घालता आपण हे मिक्सरला असं जाडसर बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त जाडसर बारीक झालेलं आहे. आता सगळी पिठं मी याच वाटीने मोजून घेणार आहे. 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी पीठं घेतल्यानंतर जे आपण मिक्सरला हे जाडसर बारीक वाटण तयार केलेलं आहे ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं मी एक डिश भरून बारीक चिरलेली स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर शक्यतो भरपूर घालायची आहे. 2 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतले तेही यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. 2 चमचे पांढरे तीळ यामध्ये घातलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी 2 टीस्पून मीठ घातलेलं आहे. 2 चमचे हळद घालायचे आहे. यानंतर मी 2 छोटे चमचे धना पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. आता इथं मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आमच्याकडे तिखट थोडंसं जास्त आवडतं म्हणून मी इथं मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आता हे सगळं साहित्य पिठामध्ये सावकाश असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लागल तसं पाणी घालून आपल्याला हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा मी इथं लागल तसं पाणी घालून मस्त हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता पीठ भिजवताना खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, आपण चपातीला जे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ हे पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवून झालं तर मी 10 मिनिट हे पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं. 10 मिनिट झालेले आहेत. तर इथं मी पोळपाटावर स्वच्छ कॉटनचं धुतलेलं कापड ओलं करून घेतलं आणि ते अंथरलेलं आहे आणि त्या कापडावरती पुन्हा मी पाणी शिंपडून घेतलेलं आहे. आता एक आपल्याला जेवढं थालीपीठ थापायचं आहे तेवढा उंडा घेतला आणि हाताला पाणी लावून असं सावकाश असं मस्तपैकी थालीपीठ इथं मी थापून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान मस्त इथं थालीपीठ आहे ते थापलं जात आहे. आता थालीपीठ खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, असं थोडंसं मीडियम आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर इथं मी हाताला थोडंसं पाणी लावून त्याला होल करून घेतले. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला. तवा गरम झाला की त्या तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आता थापलेलं थालीपीठ आपण सावकाश असं तव्यावरती घालून घेणार आहे. बघा या पद्धतीने थालीपीठ टाकल्यानंतर वरून थोडासा हलका हात फिरवायचा आणि सावकाश असं हे कापड काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ते मीडियमच ठेवायची. त्यानंतर मी थालीपीठाच्या साईडनं असं थोडंसं तेल सोडून घेतलं आणि ते जे आपण होल केलेलं आहे थालीपीठाला त्यामध्येही थोडं थोडं तेल घालून घेतलं, म्हणजे थालीपीठ आहे ते मस्त भाजलं जातं. वरून थोडंसं सुकलं थालीपीठ की मी थालीपीठ पलटे करून घेतलेलं आहे. आणि आता असंच मी दुसऱ्या साईडलाही थोडंसं तेल थालीपीठाच्या बाजूने घालून घेणार आहे. तुम्ही इथं थालीपीठ तूप किंवा बटर लावूनही भाजू शकता. मस्त थालीपीठ इथं आलटून पलटून मी छान खमंग असं होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. जर आपण फुल गॅसवरती थालीपीठ भाजलं तर वरून करपलं जातं, आतमध्ये व्यवस्थित भाजलं जात नाही. थालीपीठ छान खमंग भाजल्यानंतर मी इथं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने मी दुसरंही थालीपीठ करून घेतलं, तेही आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहे. यासाठी थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम आहे ते मीडियम ठेवूनच भाजायचं. जर फुल गॅसवरती थालीपीठ भाजलं तर वरून भाजलं जातं, पण आतल्या बाजूने ते तसंच पिठळ राहतं. बघा अशाच पद्धतीने मी दुसरंही थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त खमंग असं हे थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. असं गरमागरम थालीपीठ पावसाळ्यामध्ये खायला सर्वांनाच खूप आवडेल. अगदी छान खमंग होतं, तोंडाला चवही येते. आणि हे थालीपीठ तुम्ही शेंगदाणे चटणी, दही आणि माझ्याकडे इथं कच्ची कैरी होती त्यालाही मी तिखट मीठ लावून घेतलेलं आहे. सर्वांना अगदी मस्त गरमागरम थालीपीठ, चटणी, दही खायला खूप आवडलं. तुम्हालाही असं थालीपीठ खायला आवडतं का हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा विसरू नका. Thank you.